नमस्कार, मी विलास गीते. आपण आहोत डान्स मस्ती फिटनेस टाईम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत म्हैसगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी मुळा व्हॅली या ठिकाणाला भेट देण्यासाठी. या ठिकाणी आपण बघू शकता, हे आहे मुळा धरण. सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये वसलेलं हे मुळा धरण. यावर्षी भरपूर असा पाऊस झाल्यामुळं मुळा धरण हे पूर्णतः भरलेलं आहे. या ठिकाणाला मुळा व्हॅली असं म्हणतात. या ठिकाणी असणारे जे स्थानिक तरुण आहेत ते पोहण्याचा आनंद या ठिकाणी लुटत आहेत. हा जो पूल आपल्याला दिसत आहे हा पूल तीन तालुक्यांची बॉर्डर आहे. तीन तालुक्यांना जोडण्याचं हा काम करतो. ते तीन तालुके आहेत संगमनेर तालुका, राहुरी तालुका आणि पारनेर तालुका. या पुलावरून तिन्ही तालुक्यांना या जाण्याचा मार्गही आहे. ही मुलं बघा कशी पोहण्याचा आनंद घेत आहेत. खूप खोल पाणी या ठिकाणी आहे. जवळपास वीस पंचवीस फूट खोल या पाण्याचा पाणी आहे. पूर्णतः हे धरण भरलेलं असल्यामुळं जवळपास याचं पाणी पंचवीस किलोमीटरपर्यंत बॅकवॉटरला बॅक धरणाच्या मागे आहे. भरपूर असं पाणी साठा या ठिकाणी दिसत आहे. निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी आज आपण ताजे मासे खाण्यासाठी आलेलो आहोत. ही जी मुलं पोहताना दिसत आहेत हीच मुलं ही ताजी माशी पकडतात आणि या पुलावर आणून ते विकत असतात. यांच्याकडूनच आपण मासे विकत घेणार आहोत आणि जवळच असणाऱ्या हॉटेलवर ती बनवण्यासाठी देणार आहोत. त्या हॉटेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माशांच्या डिश आपणाला प्रोव्हाइड केल्या जातात. बघा ह्या मुलांचा आनंद, मस्त मनसोक्त पोहत आहेत. भरपूर असं पाणी, निसर्गरम्य वातावरण, चारही बाजूंनी डोंगर आणि हा पूल तीन तालुक्यांना जोडणारा. खूप छान असं स सौंदर्य, निसर्ग सौंदर्य आपणाला दिसत आहे. भरपूर असं पाणी या ठिकाणी आहे. या पुलाखाली ही मुलं पोहण्याचा आनंद लुटत आहेत.
आता आपण मासे घेण्यासाठी जाणार आहोत. या ठिकाणी आपण या पुलावर जिवंत मासे दिसत आहेत आपल्याला, यांच्याकडून मासे विकत घेणार आहोत. आता हे जिवंत मासे टोकरीतले छोटे आहेत, परंतु आपण त्यांना सांगितलेले आहेत ते व्यवस्थित वेगळे मासे आहेत, मोठे मोठे ते घेत आहोत आणि ते आपण नेणार आहोत. तर तुम्ही मुळा व्हॅलीला मासे खाण्यासाठी नक्की या. धन्यवाद.